नमस्कार मैत्रिणींनो, आत्तापर्यंत आपण lagnanantarhoilchprem या मालिकेत बघितले की जीवाने त्याच्या आजीचा तो हार विकलेला आहे आणि नंदिनी धडपड करते की काही करून तो हार मिळवायचा. आता नंदिनी येथे पार्थबरोबर बोलत असताना तिला अचानक पार्थच्या फाईलमध्ये एक केश दिसतं आणि ते केश हुबेहूब काव्याचं त्याने तयार केलेलं असतं. तर नंदिनी म्हणते, वा, हे केश तुम्ही तयार केलं आहे का? तो पार्थ म्हणतो, हो, मला ड्रॉइंग खूप छान जमते. तर लगेच ती म्हणते, आता माझा प्रश्न सॉल्व्ह झाला आहे. पार्थ म्हणतो, कसला प्रश्न सॉल्व्ह झाला आहे तुमचा? तर लगेच आता नंदिनी म्हणते, आई इकडे या ना. तर मालिनी येते आणि म्हणते, काय गं नंदिनी? तर नंदिनी सांगते, आई तुम्हाला आजींच्या त्या हाराचं व्यवस्थित वर्णन करता येईल ना? मालिनी म्हणते, हो हो. तर लगेच ती म्हणते, आई मग तुम्ही ना पार्थला ते वर्णन सांगा, पार्थ बरोबर हुबेहूब तसा हार तयार करतील आणि ह्याच हाराचं चित्र आपण पेपरमध्ये देऊया. पण मग पेपरमध्ये त्यांनी ते केश दिल्यानंतर ते नंदिनीला फोन येतो की हा हार माझ्याकडे आहे, तुमचा त्या हाराशी काय संबंध आहे? तर नंदिनी म्हणते, मी फोनवर तुम्हाला सांगू शकत नाही, मी तुम्हाला भेटायला येते. आणि नंदिनी त्या व्यक्तीला भेटण्यासाठी त्याच्या घरी जाते. तेव्हा ती त्याला डिटेलमध्ये सांगते की हा हार आमचा पिढीजात आहे, आमच्या आजीचा आहे, पण काही कारणास्तव तो विकला गेला होता, पण मला हा कोणतीही किंमत देऊन हा हार परत पाहिजे नाही. पण ती व्यक्ती म्हणते, नाही, आता हा मी हार विकत घेतला आहे आणि तो मी कोणाला तरी गिफ्ट दिलेला आहे, मी हा हार तुम्हाला परत देऊ शकत नाही. नंदिनी त्यांना खूप विनवण्या करते आणि म्हणते, अहो मी ना एक आश्रम चालवते, आनंद निवास म्हणून, मला ही भावना आहेत. पण ते म्हणतात, हो मला सगळं समजतं आहे, पण मी हार तुम्हाला देऊ शकत नाही. आता इथे नंदिनी खूप निराश होते आणि घरी निघून येते. घरी निघून आल्यानंतर ती मालिनीला घडलेला सर्व प्रकार सांगते. मालिनी म्हणते, जाऊ दे, आपल्या नशिबातच तो हार नव्हता. तेवढ्यात नंदिनीला भेटण्यासाठी एक कपल येतं. ते कपल म्हातारं असतं आणि ते नंदिनीला आवाज देतात. नंदिनी पुढे येते आणि त्यांना ओळखते. याआधी त्यांची आश्रमामध्ये भेट झालेली असते. तर नंदिनी म्हणते, तुम्ही इथे कसा? ते आजी आजोबा म्हणतात, सकाळी ना तू ज्यांच्या घरी आली होती ना ते घर आमचंच होतं, आम्ही तुझा आवाज ऐकला होता, पण आम्ही हॉलमध्ये येईपर्यंत तू निघून आलीस आणि जो मुलगा तुझ्याशी बोलत होता ना तो माझाच मुलगा होता. आणि ती आजी म्हणते, नंदिनी तू आमच्यासाठी किती काय काय केले आम्हाला माहिती, त्यासाठी आज आम्ही तुम्हाला एक गिफ्ट देणार आहे. नंदिनी म्हणते, नको आहे मला गिफ्ट वगैरे, तुम्ही माझ्याकडे आला एवढंच खूप झालं. पण आजी म्हणते, नाही नाही. आणि ते आजोबांना म्हणतात, काढावं तो हार खिशातून. आणि ते आजोबा तो हार काढतात तर चक्क काय तो हार आजीचा असतो. हे बघून सर्वजण खूप चकित होतो. जीवा म्हणतो, नंदिनी हे काय? तर नंदिनी म्हणते, मी तुम्हाला नंतर सांगते. विक्रमही तेथे असतो. सर्वजण नंदिनीकडे बघत असतात. तर ते आजी आजोबा म्हणतात, हा हार आमच्या मुलाने विकत घेतला होता, पण आम्ही सकाळी नंदिनीचं बोलणं ऐकलं, ती आमच्या घरी आली होती आणि मला नंदिनीचा आवाज ओळखीचा वाटला म्हणून मी माझ्या मुलाला विचारलं की कोण होतं. त्यावेळी मला तिने ती पेपरमध्ये जाहिरात आली होती ती दाखवली. तेव्हाच मला कळलं की ही नंदिनी आहे आणि म्हणून आता हा हार मी येथे देण्यासाठी आलेलो आहोत. आता घरातील सर्वजण खुश होतात. आता पुढील भागामध्ये नक्की काय होणार आहे जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. Thank you.